नगर शहरातील विविध भागातून दुचाकींची चोरी करून तिचे स्पेअर पार्ट सुट्टे करून ते विक्री करणारी टोळी कोतवाली पोलिसांनी गजाआड केली आहे. तीन चोरट्यांसह एका दुचाकी गॅरेजवाल्याचा यामध्ये समावेश आहे. त्यांच्या ताब्यातून चोरीच्या पाच दुचाकी, दोन दुचाकींचे स्पेअर पार्ट असा 2,50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. रोहित अप्पासाहेब शिरोले, यश प्रकाश ओहळ, करण कैलास पवार, इम्रान सलीम शेख अशी त्यांची नावे आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, पोलीस उपअधीक्षक अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, गुन्हे शोध पथकाचे पोलीस उप महेश शिंदे, उपनिरीक्षक प्रवीण पाटील, अंमलदार योगेश भिंगारदिवे, विशाल दळवी, गणेश धोत्रे, विक्रम वाघमारे, सूर्यकांत डाके, सलीम शेख, राहुल शिंदे, सतीश भांड, अभय कदम, अमोल गाडे, सतीश शिंदे, अनुप झाडबुके, राहुल गुंडू यांच्या पथकाने सदरची कामगिरी केली आहे.